जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं 4 दिवसांपूर्वी अतिरेकी हल्ला झाला. त्यामध्ये 28 जण मृत्युमुखी पडले. अशा परिस्थितीत यंदा ब्राह्मण समाजाच्या वतीनं साजरी होणारी शिवजयंती आणि भगवान परशुराम जन्मोत्सव साधेपणानं होईल असं सकल ब्राह्मण संघाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं.
ब्राह्मण समाज करवीर मंगलधाम, Kolhapur चितपावन संघ, कऱ्हाडे ब्राह्मण संघ आणि सकल ब्राह्मण संघाच्या वतीनं गेल्या 35 वर्षांपासून भगवान परशुराम यांचा जन्मोत्सव आणि छत्रपती शिवाजी महाराजांची पारंपरिक जयंती विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमाद्वारे साजरी केली जाते. यानिमित्त यंदाही भव्य मिरवणुकीचं आयोजन केलं होतं. पण काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 28 भारतीय नागरिकांचा बळी गेला. त्यामुळं संपूर्ण देशावर दुःखाची छाया आहे. तसंच पाकिस्तान विरोधात आक्रोश आहे. अशा परिस्थितीत यंदा श्री परशुराम जन्मोत्सव आणि शिवजयंती सोहळा साधेपणानं साजरा केला जाणार आहे. जिल्हा ब्राह्मण संघ, सारस्वत विकास मंडळ, ब्राह्मण पुरोहित संघ, परशुराम चषक क्रिकेट स्पर्धा कमिटी, BBF पालखी मंडळ, V for hours युवा ग्रुपच्या माध्यमातून यावर्षी मंगलधाम इथं हा उत्सव होईल. त्यासाठी 29 एप्रिलला सायंकाळी 6 वाजता ब्राह्मण समाज बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. या पत्रकार परिषदेला डॉक्टर उदय कुलकर्णी, श्रीकांत लिमये, मकरंद करंदीकर, प्रसाद भिडे, धर्मराज पंडित, मिलिंद पावनगडकर, विनिता आंबेकर उपस्थित होते.